Hello friends, Royal SwatiYogesh YouTube चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आम्ही परत एकदा चाललो आहे प्रति केदारनाथ. लास्ट टाईम आम्ही आलो होतो तेव्हा उन्हाळ्यात आलो होतो आणि ह्यावेळेस आम्ही चाललो आहे पावसाळ्यात.
प्रति केदारनाथ.
सो व्ह्यू तर खरंच बघण्यासारखा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
उधर जाके बनाएंगे चाय, वो भी अद्रक वाली.
मस्त अल्पाहार झालेला आहे आपला.
अल्पहार झालाय ना.
हा, आता तिथं जाऊन मस्त चहा कॉफी बनाएंगे.
आणि तिथे काय करायचंय आता जाऊन? कसा शुल्कहार?
<laughs>
हे पण छान आहे.
सगळीकडे बघा, फक्त हिरव हिरव हिरव, मस्त हिरवा हिरवी चादर
नुसती हिरवळ आहे.
माझ्याकडे आल्यावर पण असाच रस्ता आहे.
नटलेला निसर्ग आहे मस्त.
पावसाळा.
आजी चाललंय घरी.
एवढ्या पावसात सुद्धा किती ओझ घेऊन चालले ते.
हो ना, इथे हे सगळे मला तरी असं वाटतं सगळं म्हणजे हा फिरायच्याच पॉइंटनी या रोडनी येत असेल ना सगळे, कारण काय ग्रीनरी आहे जबरदस्त, मस्त आहे.
हा,
डोंगर बघ ना.
हा आपण विंडो खाली करून दाखवू. कोणी जर आलं नसेल या रोडनी तर नक्की या प्रति केदारनाथला. खंबाळे गावातून येतो हा रोड. हे बघा,
रोडवर बांधून ठेवलेलं आहे.
पूर्ण सगळी भाताची शेती आहे. साईडला हो, साईडला हो, बिचारी. मस्त भाताची शेती आहे बघा. हा इंद्रायणी भात आहे, हा कालीमुच आहे. तो तिकडं दिसतोय तो कोणता आहे गड्या तो? वाव वाव वाव, एक नंबर. हे बघा, हा आंबे मोर आहे. तिकडे बासमती दिसतोय मला. हा कोणता आहे हो? हा कोणता आहे?
बासमती आहे.
हा बासमती का? म्हणजे अच्छा, माझं चुकलं मग. मस्त.
आपण आता फायनली पोहोचलेलो आहोत प्रति केदारनाथ. आपण दर्शन करून आलेलो आहोत. तिथं आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही होता. तुम्ही बघू शकताय सेंटरमध्ये कळस, मंदिर, देवाचं मंदिर आणि वातावरण पण बघू शकता तुम्ही. खूप जबरदस्त वातावरण झालेलं आहे. दादू आणि मम्मी इथं धबधबा, एकदम जबरदस्त स्पॉट भेटलेला आहे. तर आपण आता चहा बनवणार आहोत.
चाय चाय बनाएंगे, अदरक वाली,
<laughs> कौन सी चाय बनानी है आज फिर? अदरक वाली क्या मोदी वाली चाय बनानी?
मोदी चाय बनाएंगे, अमृततुल्य चाय बनाएंगे. अजून कोणतं का तो आपल्याकडं?
<laughs> येवले अमृतुल्य. <laughs> कुठले अमृतुल्य सांगा बरं.
MBA चाय वाला, MBA
MBA चायवाला, खोमने गुळाचा चहा.
या खोमणे गुळाचा चहा.
MBA चायवाला, इंजिनिअरिंग चायवाला, सरपंच अमृतुल्य.
थोड्या निसर्गरम्य वातावरणामध्ये कधी चाय पिले का? जर पिले असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला. Okay boss, okay boss, okay boss. अहो हो बोला.
Okay okay.
<laughs> आणि इकडे आमचे फक्त विहान बॉस फक्त बिस्किट खायचं काम करताय, बाकी आज दिवसभरात काहीच केलं नाही, काहीच. है ना बाळा? <laughs> दादू पाणी कुठे आहे बाळा? अहो. काका आज कोण बनवताय चहा?
स्वतः भाऊ. झाला का चहा रेडी?
पाण्याचाच आवाज एवढा आहे.
<laughs>
आले.
चहा रेडी झालेला आहे.
असुर के पियो कैसा? एकदम छान, खूप छान झालाय.
छान झाला एकदम. क्या व्ह्यू आहे. पूर्ण मार्केटमध्ये कोणीच नाही इथं. असं चालते तू. ओ मावशी, कुठं चालले? कुठं रस्ता बंद आहे? <laughs> ऐकायला येत नाहीये.